आई गेल्यावर काय जगात दैना होते आणि कशी परिस्थिती येते हे तुम्हाला सांगतो बघा. घडलेली घटना आहे बघा, आईच्या प्रेमाकरता सांगतो. आता याच्यात एखादी असल बिचारी अभार्गीन जिची दोन वर्षाची असताना जिची आई वारली. आता एकटी ती मुलगी आहे दोन वर्षाची आणि तिचे पंचवीस तीस वर्षाचे वडील आहेत. आता तिला नात्या गोत्याचं कुणी नाही, बापाला बहीण नाही, आई नाही, वडील नाही, माय नाही, बाप नाही, कुणीच नाही. फक्त एकटी मुलगी दोन वर्षाची आणि तिचा पंचवीस तीस वर्षाचा बाप आहे. तिची आई दोन वर्षाची असताना आई वारली आणि मग ते गावातले मित्र त्या मुलीची दैना बघायचे आणि म्हणायचे, अरे बघवत नाही आम्हाला आहे. आणि ती मुलगी म्हणायची, पप्पा माझी आई कुठे गेली? बेटा उद्या येईल. पप्पा तुम्ही दररोजच मला म्हणता. आणि एक दिवस बाप त्या मुलीला घेऊन गावातल्या चौकात गेला आणि चौकात गेल्याच्या नंतर बापाच्या गळ्याला बिलगून मुलगी रडली, बाबा तुम्ही दररोजच म्हणता मम्मीकडे नेतो. पप्पा अहो तुम्ही दररोजच म्हणता माझी मम्मी कुठे? ते आकाशात तारेत ना बेटा, तू ती तुझी आई आहे. बाबा मग मला माझ्या आईकडे नेऊन द्या. दररोज तुम्ही म्हणता नेऊन देतो, दररोज नेऊन देतो म्हणता, पण कधी नेऊन देता? मग बाप म्हणतो उद्या देईल बेटा. मित्र म्हणले का रे हे बघवत नाही आम्हाला. मग अरे दुसरं लग्न कर. बाप म्हणतो हे बघा खबरदार दुसऱ्या लग्नाची जर तुम्ही विचार केला तर, हे लेकरू माझ्या पोटी जन्माला आलं ना म्हणून मी जगणार. ही मुलगी माझ्या पोटी जर जन्माला आली नसती ना, आम्ही दोघा नवरा बायकोनं एका चितेत उडी मारली असती. पण मी जगणार फक्त माझ्या लेकीकरता जगणार. पण दररोजच रडत कुठं बसावं? पण बापानं काय केलं, मुलीला बाप घेऊन निघाला. बापानं सामान भरलं, पाठीवर सामान भरलं, पळसी पताक, आणि हिमालयाच्या तीर्थयात्रेकरता बाप निघाला. बाप निघाल्याच्या नंतर हिमालयाची तीर्थयात्रा करून बाप थकला बिचारा. आणि त्याच्याच वयाचा पंचवीस वर्षाचा तरुण संन्यासी पुढं आला. नमो नारायण, नमो नारायण स्वामीजी. संन्यासाने विचारलं, बाबा जो आपके पास जो बेटा है ना, थोड़े देर तक मुझे पास मेरे पास दे दो, आपकी थकान बहुत बढ़ गई है, थकान उतर जाएगी. असं विच म्हटल्याच्या नंतर त्यानं सांगितलं, बाबा आप संन्यासी है, संसारी लोक का सुख का स्वानुभव नहीं है. बाबा अगर ये मेरा बेटा होता तो आपके पास जरूर देता, लेकिन ये मेरी बेटी है, छह महीने पहले इसकी मां गुजरी है, इसकी मां मर गई है. अगर ये मेरा बेटा होता ना बाबा तो आपके पास मैं जरूर देता, लेकिन ये मेरी बेटी है और बेटी का पिता को बोझ नहीं लगता बाबा, बेटी का बोझ पिता को नहीं लगता. और जिस दुनिया में पिता को बेटी का बोझ लगता है बाबा, वो दुनिया में पिता पिता कहने लायक नहीं होता.
अगर ये मेरा बेटा होता तो आपके पास जरूर देता. त्या तरुण संन्यासाच्याही डोळ्याला धारा लागल्या, काय म्हणावं याला. असं करता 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 सहा महिन्याचा काळ लोटल्या गेला आणि मग मुलगी आता अडीच तीन वर्षाची झाली. बाप दररोजच कुठं रडावं, बापानं तिला शाळेमध्ये बाप नेऊन घालायचा, दररोज तिला आंघोळ घालायचा, दप्तर पाठीवर तिचं केस विचरायचा, जेवू घालायचा. असं करता करता मुलगी आता पदवीधर झाली. आणि एक दिवस मुलीला बघायला पाहुणे आले. पाहुणे बघायला आले आणि बाप त्या पाहुण्यांना सोडवायला स्टँडवर गेला. तिथपर्यंत ठीक आहे, पण बाप स्टँडवरून वापस येताना असताना पावला गणित रडत होता. आता माझ्या एक महिन्यानंतर माझ्या ताईचं लग्न होणार आणि माझ्या दुर्दैवाच्या घराला कायमचं कुलूप लागणार. बाप स्टँडहून येत असताना डोळ्याला धारा लागल्या. बाप घरी आला. आता मुलगी स्वयंपाक करत होती. बाप आपल्या खोलीत गेला आणि मग बापानं उशीमध्ये हुमसू हुमसू बाप रडत होता. आता एक महिन्यानंतर गेल्याच्या नंतर आता माझं काय होणार, भिकाऱ्यासारखी दैना होणार. म्हणून मुलगी इकडे रडतच स्वयंपाक केला. मुलीने विचार केला, आता मी एक महिन्यानंतर गेल्यावर माझ्या पप्पांना आवडीचे पदार्थ कोण खाऊ घालणार, आता माझ्या बाबाची भिकाऱ्यासारखी दैना होणार, याच्या त्याच्या दारात भीक मागणार, जेवू कोण घालणार माझ्या बाबाला. असं दोघंही रडतात. आता मुलीने स्वयंपाक केला. असा नियम होता, मुलीशिवाय बाप जेवत नव्हता आणि बापाशिवाय मुलगी जेवत नव्हती. मुलीनं स्वयंपाक केला आणि बापाला हाक मारायला सुरुवात केली. हाकच मारता येईना, डोळ्याला धारा लागल्या. बाबा जेवायला या. बापानं अश्रू पुसले. बाप जेवायला ताट, बाप आला. आता ताटातले पदार्थ मुलीनं बापानं पाहण्याऐवजी मुलीनं बापाकडे बघितलं आणि बापानं मुलीकडे बघितलं. दोघांनी ताट सारले आणि एकमेकाच्या गळ्याला पडून रडले. बाबा काळजी करू नका, मी अधूनमधून भेटायला येत जाईल. बाबा काळजी करू नका, बेटा सुखानं राहा बेटा. असं करता करता एक महिना त्यांचा रडण्यामध्ये गेला आणि एक महिन्यानंतर तो दिवस उजाडला. प्रत्येक मायबापाच्या जीवनात ते प्रसंग आहे बघा. अहो किती जरी बाप निर्दयी काळजाचा असू द्या, एकुलत्या एक मुलाच्या मरण्याने न रडणारा बाप सापडल, पण लेकीच्या सासरी जाताना बाप रडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तो दिवस उजाडला, सगळं गाव सज्ज झालं. मित्र म्हणतात, चला रे आपण गावातले सगळे आपण एकत्रित व्हायचं, काही लग्नात कमी पडू द्यायचं नाही. गावातल्या महिला सगळ्या जमल्या, का ग हिची माय मेली दोन वर्षाची होती, आपण गावातल्या सगळ्या महिला हिची आई हो. वाड्यातल्या पाटलिनीपासून गरीब महिलापर्यंत सगळं गाव सहानुभूतीनं धावलं. सगळा अगं जन्मालाच लागलाय संसार, बिचारी दोन वर्षाची होती, तिची आई मेली, आपण गावातल्या सगळ्या महिला तिची आई हो आणि एवढं कार्य आपण पार करू. सगळं गाव सज्ज झालं. सगळं गावाच्या डोळ्याला धारा लागत्या. आज तिची आई असती तर किती आनंदी झाली असती. आणि तो लग्नाचा कार्यक्रम आटोपला. आता ती मुलगी वाट लावायचा तो क्षण आला. सगळे विचार करतात, मित्र म्हणतात का रे आतापर्यंत ठीक होतं, पण आता जवळ येईल, आतापर्यंत मदत केली आणि लेकरू आता जवळ जाईल मुलगी. आणि तोंडावून हात फिरवलं, म्हणाली येते पप्पा, कसा धक्का सहन करल तो बाप आता. मग मुलगी बापापर्यंत आली, बासिंग बांधलेली, बापापर्यंत आली. बाप रडतही नाही, हसतही नाही. मंदिराच्या खांबाला टेकून बाप शून्यामध्ये नजर टाकून बाप उभा आहे. झालं काय, बापापर्यंत मुलगी आली, मुलीनं बापाच्या पायावर डोकं टेकवलं, मुलगी उठली तरी बाप शून्यामध्ये नजर टाकल्यासारखा दगडाच्या मूर्तीचा बाप उभा आहे. झालं काय, मुलीनं बापाच्या तोंडाहून हात फिरवला आणि बापाच्या खांद्यावर मान टाकली, येते पप्पा. बापानं गर्दिशी मान फिरवली आणि मंदिराच्या खांबावर थाड थाड कपाळ बडवलं. बेटा ये बा, तुझ्या ऋणातून मी मुक्त झालो बेटा. बाबा असं नका म्हणू बेटा, तुझ्या ऋणातून मी मुक्त झालो असं म्हणू नका बेटा. ऐक, आता तुझ्या सासरला तू माहेर समज, तुझ्या सासूला तू माय समज, आणि तुझ्या सासऱ्याला बाप समज, आणि तुझा बाप मेला समज. तुझ्या ऋण बाबा असं अभद्र बोलू नका बाबा, मला माहितीये माझी आई गेली आज चोवीस वर्ष झाले बाबा, पण माझ्या आईची तुम्ही मला कधी आठवण होऊ दिली नाही. इतका आई इतका तुम्ही लळा लावला बाबा, तुमचं काय पात्र जगात काय कमी आहे का? असं बोलू नका. नाही बेटा, तुला सांगतो, दोन वर्षाची होती तुझी आई गेली, गावात ते सगळे मित्र म्हणले आले दुसरं लग्न कर. त्यावेळेस तुला मी पाळण्यात झोपी घातलं बेटा, आणि गावातल्या पांडुरंगाच्या मंदिरात गेलो आणि पांडुरंगाला हात जोडले, पांडुरंगा हे माझं लेकरू माझ्या पोटी जन्माला आलं नसताना आम्ही दोघा नवरा बायकोनं एका चितीत उडी मारली असती. पांडुरंगा फक्त इतकी विनंती बाबा तुझ्या चरणी, माझ्या ताईचं लग्न होईपर्यंत मला जिवंत ठेव, आणि माझ्या ताईचं लग्न झाल्याच्या नंतर माझ्या दुर्दैव्याच्या घराला कायमचे कुलूप लागले तरी चालल, पण माझ्या लेकीचं लग्न होईपर्यंत मला जिवंत ठेव. आईचं छत्र तर गेलं. माझ्या पांडुरंगानं माझी विनंती मान्य केली, बेटा मी तुझ्या ऋणातून मुक्त झालो. बाबा माझी आई गेली, पण आईपेक्षा तुम्ही मला इतका लळा लावला असं बोलू नका. म्हणून आज या गोष्टीची नितांत गरज आहे बघा. आज घराघरातल्या सुनाला वाटलं पाहिजे ही माझी सासू नाही, माझी जन्मदाती माय आहे. आणि घराघरातल्या सासूलाही वाटलं पाहिजे ही सून नाही, माझी पोटची लेक आहे. असं झाल्यानं काय होईल, ज्या दिवशी सासूला वाटल ही माझी सून नाही, माझी पोटची लेक आहे, आमच्या देशामध्ये एकही सून रॉकेल ओतून पेटणार नाही. आणि ज्या दिवशी सुनालाही वाटल ही माझी सासू नाही, माझी जन्म देणारी माय आहे, आमच्या देशामध्ये एकही म्हातारी वृद्धाश्रमात जाणार नाही. या माणुसकीची आज गरज आहे बघा.